शारीरिकदृष्ट्या असामान्य असलेल्या दिव्यांग घटकांच्या उत्थानासाठी चांगलं काम करण्याचे विधायक धोरण उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी आखलं आहे. राज्याच्या अर्थसंकल्पातही दिव्यांग योजनांसाठी भरीव निधीची तरतूद करण्यात आली असून दिव्यांग प्रकारात मोडणाऱ्या लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देऊन त्यांना प्रवाहात आणण्यासाठी राष्ट्रवादीने दिव्यांग जोडो अभियान सुरू केलंय. कुठलाही दिव्यांग बांधव शासनाच्या योजनांपासून वंचित राहू नये म्हणून त्यांचे सर्वेक्षण करून दिव्यांग बांधवांना युडीआयडी कार्ड वितरित करण्यासाठी राज्यभर शिबिरे राबविण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार दिव्यांग सेलच्या प्रदेशाध्यक्ष नीताताई ढवाण यांनी दिली. AMRAVATI शासकीय विश्रामगृह येथे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार दिव्यांग सेलच्या प्रदेशाध्यक्ष नीताताई ढवाण यांचं आगमन झालं असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी AMRAVATI शहरच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग जोडो अभियानाविषयी माहिती दिली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी नेहमीच दिव्यांग बांधवांचं हित व कल्याणासाठी तळमळ बाळगली आहे. शासनाच्या वतीने दिव्यांगांचे सबलीकरण झाले पाहिजे यासाठी शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत अनेक कल्याणकारी योजना राबविल्या जात असून त्यांना विशेष शिक्षण, शासकीय नोकरी, रोजगार, स्वयंरोजगार, अर्थसहाय्य, कर्ज योजना, विविध उपकरणे, सवलत योजना, आवास आदीच्या माध्यमातून त्यांचं उत्थान करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यासाठी अनुदानात सुद्धा वाढ करण्यात आली असल्याने शासन स्तरावर त्याची अंमलबजावणी सुरू आहे. त्यामुळेच दिव्यांग घटकांसाठी चांगलं काम करता यावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना पक्षात प्रतिनिधित्व देण्यात आलं असून राज्यासह विभाग, जिल्हा व शहर तसेच वार्ड व ब्लॉक स्तरावर सुद्धा राष्ट्रवादी दिव्यांग सेल स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार दिव्यांग सेलच्या प्रदेशाध्यक्ष नीताताई ढवाण यांनी दिली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे AMRAVATI शहराध्यक्ष प्रशांत डवरे यांच्या नेतृत्वात श्रीमती रेखाताई सोपान बोंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांना दिव्यांग कल्याणासाठी काम करण्याची माहिती असल्याने त्यांच्यावर या संदर्भातील जबाबदारी देण्याची सूचना सुद्धा प्रशांत डवरे यांनी केली. यावेळी माजी मनपा सभापती तथा राष्ट्रवादीचे शहर प्रवक्ता अविनाश माडीकर यांनी सांगितलं की AMRAVATI महानगरपालिकेच्या बजेटमध्ये तीन टक्के निधी दिव्यांग विकासासाठी राखीव असतो. त्यामुळे महापालिका क्षेत्रात दिव्यांग घटकांसाठी चांगलं काम करता येणार असल्याचं अविनाश माडीकर यांनी सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ऋतुराज राऊत यांनी सांगितलं की शहरात दिव्यांग घटकांसाठी काम करणाऱ्या काही संस्था व संघटना आपल्या संपर्कात असून दिव्यांग बांधवांना युडीआयडी कार्ड वितरित करण्यासाठी शिबिरे व विविध उपक्रम राबविले जाईल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे AMRAVATI शहर अध्यक्ष प्रशांत डवरे, प्रवक्ता अविनाश माडीकर, उपाध्यक्ष भूषण बनसोड, राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलचे प्रमुख मंगेश मनोहरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शहर ऋतुराज राऊत, व्हीजेएनटी सेल प्रमुख भास्कर ढेवले, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संकेत बोके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आकाश हिवसे, अभिमन्यू तायवाडे, निलेश शर्मा, पार्टी प्रवक्ता प्राध्यापक सनाउल्ला खान, मुश्ताक सौदागर, मोईन खान, नदीमुल्ला सर, प्रवीण आकोडे, सार्थक खोरगडे, प्रतीक डुकरे, मनीष पाटील, सारंग देशमुख आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, R C N news.